तर मैत्रिणींनो, तुमचेही शोल्डर असे खाली उतरते का, गळा खाली उतरते का, मागच्या आणि समोरच्या मुंड्यामध्ये असा झोळ येतो का, फुगा येतो का? तर आजपासून सगळे प्रॉब्लेम तुमचे दूर होणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचे सोल्युशन मी दिलेले आहे. तर स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मी बोर्डवर हे आखून घेतलेले आहे. तर बघा, गळ्याच्या साईडला गळा ठेवलेला आहे, शोल्डर ठेवलेला आहे, आखून घेतलेले आहे. तुम्हाला गळ्याची आणि शोल्डरची मार्किंग दिसत असेल. पण गळा जर आता आपला उतरला, समजा हा गळा असा अर्धा इंच उतरला तर बघू शकता मुंडाही उतरला. मुंडा उतरला तर बाही पण आपली कुणीकडच्या कुणीकडे जाईल. म्हणजे एका शोल्डर उतरण्याच्या प्रॉब्लेममुळे तुमचा मुंडाही उतरेल आणि बाही पण बरोबर व्यवस्थित बसणार नाही. त्यामुळे आपल्याला पहिले गळा उतरू नये, शोल्डर उतरू नये यासाठी काय करायचे ते तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगते, ते तुम्ही लक्ष द्या. आता पहिली टिप्स आहे, गळ्याकडून आपल्याला शिलाईमध्ये जास्त घ्यायचं आहे. तर ते कसे बघा, आपले जे शोल्डर आहे तर गळ्याकडून आपल्याला उतार द्यायचा आहे. आता मी ब्लाऊज उलटा करते आणि जे आपण बोर्डवर मार्किंग केलेले आहे तिथे ठेवून तुम्हाला दाखवते. बघा, तर तुम्हाला थोडासा गळ्याकडून तिरकस दिसत असेल, म्हणजे शिलाईमध्ये गळ्याकडून जास्त घेतलेले आहे. त्यामुळे काय होईल, आपला गळा शोल्डरच्या ठिकाणी फिट्ट राहील आणि गळा तुमचा उतरणार नाही. तर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला उतार द्यायचा आहे. कटिंगच्या वेळेस जरी तुम्ही उतार नाही दिला तरी चालेल, पण ब्लाऊज शिवताना तुम्हाला गळ्याकडून जास्त शिलाईमध्ये घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. आता मी तुम्हाला दुसरी टिप्स सांगते. आपल्याला गळ्याची रुंदी वरतून कमी घ्यायची आहे आणि खालून जास्त घ्यायची आहे. तर ती कशी, तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा, गळा जर आपला वरती 2 असला तर खाली आपल्याला 2.5 घ्यायचा आहे. बघा, वरतून कमी घ्यायचा आहे, खाली जास्त घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण मागून टक्स देतो, पाठीला जे टक्स देतो त्यावेळेस आपला गळा थोडा उतरतो, अर्धा इंच पाऊण इंच उतरतो. तर बरोबर जे आपण वरतून 2 इंच घेतलेला आहे ते बरोबर आपला 2.5वर जाईल. आले तुमच्या लक्षात? त्यामुळे वरची रुंदी कमी घ्यायची आहे. आणि गळ्याची वरची रुंदी जर तुम्ही 2.5 घेतली तर टक्स टाकून तो 2.75 3वर येईल, म्हणजे खाली येईल. त्यामुळे आधीच आपल्याला कमी घ्यायची आहे. तर बघा, मी व्हिडिओत दाखवलेली आहे. बघा, अर्धा इंच आपले असे खाली आलेले आहे, तिरपा गेलेला आहे, असा येईल टक्स टाकल्यावर तुमची. त्यापेक्षा तुम्ही आधीच जर कमी घेतले, आता ही तर पहिली लाईन होती आपली, तर पहिल्या लाईनवर जर आपण असा गळ्याचा आकार दिला असता तर आपला मागचा टक्स पडल्यावर असा आत्ता जे मी आकार दिला तसा झाला असता, थोडा फाकटा झाला असता. त्यामुळे आपल्याला काय करायचे, जी पहिली लाईन आहे त्याच्या आत आकार द्यायचा आहे. म्हणजे गळ्या जरी आपण टक्स टाकले तरी ती लाईन आपण तयार केलेली आहे तिथपर्यंत आपला गळा येईल, असा गळा येईल आपला. आले तुमच्या लक्षात? खाली कसाच उतरणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला जी आतली मार्किंग केलेली आहे मी तसा आतमध्ये गळ्याचा आकार द्यायचा आहे. दुसरा पॉईंटही तुमच्या लक्षात आलाच असेल.
तर आकार आपल्याला असा त्या लाईनच्या आतमध्ये अर्धा इंच द्यायचा आहे बघा, आणि खालून गळ्याची रुंदी वाढवायची आहे. तर खाली तर वाढेल आहेच आपली, खाली 2.5 घेतलेला आहे आणि वरती आपल्याला 2 घ्यायचा आहे. आणि जसजशी आपली मागच्या गळ्याची उंची वाढत जाईल तसं तसं आपल्याला गळ्याकडून कमी करावे लागेल आणि शोल्डरमध्ये सुद्धा कमी करावे लागेल. गळ्याच्या उंचीनुसार आपले शोल्डर किती घ्यायचे ते ठरत असते. याचा बारकाईने मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. आता मी तुम्हाला तिसरी टिप्स सांगते. तिसरी टिप्स आहे आपली टक्स कमी करायचे आहेत. तर ते कसे, तर बघा हे जे आपले मागचे टक्स आहे ना, तर खूप मुली काय करते ते टक्स आपल्या मनाने मोठे घेऊन घेतात. हे बघा असे जर तुम्ही टक्स मोठे घेतले तर टक्समध्ये तुमचे जास्त जाईल आणि गळा जास्त फाकता होईल. गळा जर तुमचा जास्त मोठा असला तर तुम्हाला टक्स हे कमी द्यायचे आहे, दोन्हीकडून पाव पाव द्यायचे आहे. पाव पाव दोन्हीकडून गेल्यावर ते अर्धा इंच होणार, तर तुमचे गळा हा जास्त उतरणार नाही. हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. हे जे मी तुम्हाला टिप्स सांगत आहे ते खूप इम्पॉर्टंट आहेत, यामुळे तुमचा ब्लाऊज हा कसाच उतरणार नाही. तर तुमचा गळा मुंडा हा उतरतो आणि मुंड्यामध्ये चुन्या येतात, फुगा येतो, तर त्यासाठी काय करायचे आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. तुम्ही जर असेच घेतले तर हे अर्धा इंच असे बाहेर येईल, टक्स पडल्यावर असे अर्धा इंच खाली येईल मागची साईड. अशी जर तुम्ही घेतली, जशीच्या तशी जर ठेवली, अर्धी कमी केली नाही तर टक्स पडल्यावर बघा खाली येईल अर्धा इंच. त्यामुळे काय करायचे, अर्धा इंच आपल्याला आतमध्ये कमी करायची आहे, म्हणजे टक्स पडल्यावर बरोबर जी मधातली रेस आहे ना तशी सरके आपला ब्लाऊज तयार होईल. बघा असा सरका ब्लाऊज तयार होईल, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. तर यामुळे काय होणार आहे की तुमच्या मुंड्यामध्ये चोळ, फुगा, चुन्या कशाच येणार नाही आणि तुमची मागची ब्लाऊजची साईड पुढे पण येणार नाही. आता मी चौथा पॉईंट तुम्हाला सांगते, हे आहे ना गोटसाठी आहे. तुम्हाला गोट बरोबर लावायचं आहे. खूप माझ्या मैत्रिणीने काय करते, हे जे गोट आहे ना ते ओढाताण करून लावतील किंवा त्याच्या पट्ट्या आहे ना सरक्या कट करते. सरका पट्ट्या जर तुम्ही कट केल्या तर गोट तुमचा उलटाही पडेल आणि साहजिकच आहे गोट हा ढिला होऊन जाईल. गोट जर ढिला झाला, गळ्याच्या साईडला जर आपले ढिले झाले तर आपला गळा तर उतरणारच. तर त्यामुळे आपल्याला गोट पद्धतशीर लावायचा आहे. पद्धतशीर लावायचा म्हणजे सर्वात मोठा पॉईंट हा आहे की तुम्ही जे पट्ट्या कट करता त्या आपल्याला तिरकस पट्ट्या कट करायच्या आहे, उभ्या पट्ट्या कट करायच्या नाही. उभ्या जर पट्ट्या कट केल्या तर त्या ताणत नाहीत आणि तिरप्या केल्या ना तर त्या बरोबर अशा ताणतेत आणि गळा असा बरोबर गोल येतो आणि उतरतसुद्धा नाही. तर ते कसे मी तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मग इथे मी एक कपडा घेतलेला आहे. तर बघा मुली काय करतेत, पट्ट्या अशा सरक्या कट करते. सरक्या कशा कट करते ते तुम्हाला पहिले दाखवते मी. बघा अशा सरक्या कट करतात पट्ट्या. अशा जर सरक्या पट्ट्या कट केल्या तर गोट उलटा पडतो. तर आपल्याला कशा करायचे तेही तुम्ही बघून घ्या.
अशा तिरकस पट्ट्या कट करायच्या आहे, म्हणजे त्या पट्ट्या लांबतील, सारख्या पट्ट्या कधीच तुमच्या लांबणार नाहीत आणि गोट उलटा पडेल. अशा पट्ट्या कट करायच्या आहे तिरक्या. कटोरी पण तुम्हाला तिरकी ठेवायची आहे. ते तर तुम्हाला मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा माझे पहिले व्हिडिओ. तर बघा अशा पट्ट्या आपल्याला कट करायच्या आहेत आणि गोठ लावताना ओढाताण करायची नाही, सिम्पली गोठ लावायचा आहे. त्यामुळे शोल्डरच्या साईड तुमचा गळा फिट्ट राहील आणि पडणार नाही. आखून पण दाखवते तुम्हाला. अशा उभ्या पट्ट्या आपल्याला कट करायच्या नाही, पट्ट्या आपल्याला नेहमी तिरकसच कट करायच्या आहेत, हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे. चौथी टिप्स पण आपली झालेली आहे. आता आपली पाचवी टिप्स मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर अजूनही मी तुम्हाला खूप सारी माहिती देणार आहे. व्हिडिओ इथे संपणार नाही, शेवटपर्यंत बघा. तर पाचवी टिप आहे आपली फिटिंग आपल्याला बरोबर करायची आहे. आपलं ब्लाऊज आपल्याला मापाचं बरोबर मोजून घ्यायचं आहे आणि बरोबर फिटिंग करायचं आहे. हे बघा, मुंड्यामध्ये जर ढिले राहिले ब्लाऊज तर आपला बरोबर मुंड्याच्या ठिकाणी तर ढिले होणारच आणि ढिले झाल्यावर तर आपसुकच गळा आपला खाली उतरणार, शोल्डर खाली उतरणार. तर फिटिंग ही खूप महत्त्वाची आहे, बरोबर आपल्याला फिटिंग करायची आहे. तर गळा उतरू नये आणि शोल्डरमध्ये चुन्याचोळ येऊ नये, फुगा येऊ नये यासाठी मी तुम्हाला 5 टिप्स सांगितलेले आहे. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला गळ्याकडून शिलाईमध्ये जास्त घ्यायचं आहे आणि 2 नंबर आहे वरतून आपल्याला गळ्याची रुंदी कमी घ्यायची आहे आणि खाली जास्त घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवतेच इथे वरतून आपली कमी आहे आणि खालून जास्त आहे. 3 नंबरची टिप्स आहे आपली, जे मागचे जे टक्स आहेत ते आपला गळा मोठा जर असला तर कमी घ्यायचे आहे टक्स, पाव इंचावरच घ्यायचे आहे. आणि चौथी आपल्याला गोट बरोबर लावायचा आहे, गळ्याला गोट टाईट लावायचा आहे, ढिला लावायचा नाही. आणि पाचवी आपल्याला ब्लाऊजची फिटिंग बरोबर करायची आहे. तर इथपर्यंत तर तुमच्या सगळे लक्षात आलेच असेल. आता मी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. बघा, ह्याही खूप इम्पॉर्टंट आहेत. तुमचा मागचा गळा जर समजा लहान असेल, एवढा असेल तर तुमचा जास्त असा खाली येणार नाही, जास्त फाकणार नाही, कारण की इथे जी मी तुम्हाला खाली दाखवत आहे ते त्यामुळे फिट राहणार आहे, कारण की तितका तुम्हाला फिट not लावल्यासारखे तिथे होणार आहे. आणि तुमचा गळा जर असा खालून मोठा असला तर आता मी तुम्हाला सांगते, इथे आपल्या कट होऊन जाईल, जे मधातले आहे ते कट होऊन जाईल, म्हणजे जास्त तुमचा गळा मोकळा होत जाईल. गळा जर तुमचा जास्त मोकळा होऊन जाईल तर साहजिकच आहे जे इथे तुमचं मधात फिट दिसत आहे, गळा मी असा करत आहे ते इथे जे फिट दिसत आहे ते धरून आहे, तेच जर धरून नसेल, हे जर कट केलं आपण तर गळा तर तुमचा खाली येणारच आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, गळ्याच्या ठिकाणावर थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे, अर्धा पाव इंच गळा आतमध्ये घ्यायचा. जसा जसा गळा तुमचा मागचा वाढत जाईल, मोठा होत जाईल, तसे तुम्हाला आत आत घेणे आहे की ते वाढून वाढून गळा किती खाली येणार, बरोबर आता जितका आहे तितकाच येणार, कमी जर घेतला तर वाढून वाढून तितकाच येणार. आणि मुंडाही तुम्हाला आत आतमध्ये घ्यायचा आहे.
तर मला तरी वाटते मी तुम्हाला खूप बारकाईने समजावून सांगितलेले आहे की तुमच्या लक्षात आलेच असेल. अजूनही तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारा, मी नक्की त्याची तुम्हाला उत्तर देईन.
आता गळ्याला आकार
आकार देण्याचे प्रकार बघा. खूप मुली काय करतात, गळ्याचा आकार असा देते, सुरुवातीलाच असा आकार देऊन देते, टक्स पडल्यावर तो आकार कुठे जाईल, असा आकार गळ्याचा नसतोच. आता हा गळ्याला तर जास्त बाजूबाजूला जाईल. आता दुसरा गळा मी तुम्हाला काढून दाखवते. खूप जणीचा गळा काय असते, रुंदीला जास्त असतो, असा पाठ भरून असा मोकळा गळा असतो. तर तुम्ही घ्यायचा गळा तर मोकळा घ्यायचा, पण ते टक्स टाकल्यावर अजून मोकळा होईल, त्यासाठी आपल्याला वरतून जे शोल्डरला कमी घ्यायचे आहे, म्हणजे तुमचे टक्समध्ये जाऊन गळा बरोबर आपला त्या ठिकाणावर जसा आत्ताचा गळा आहे ना तसाच येणार आहे. तर बघा, तुम्हाला पाठीला मोठा गळा लागत असेल रुंदीला तर तुम्ही असा आकार द्यायचा, टक्समध्ये जाऊन ते सरका होणार आहे, असा गोल आकार राहणार नाही, सरका होणार आहे. माझ्या मैत्रिणी काय करतात, असा आकार देतात गळ्याचा आणि त्यांना असं वाटतं हे प्रॉपर आकार आहे, पण टक्स पडल्यावर तो असा होतो. त्यामुळे जरासा आतमध्ये आकार द्यायचा आहे. मी तुम्हाला आता दाखवते आतमध्ये आकार कसा द्यायचा. आता मी दोन हे शोल्डरचे पॉईंट घेतले गळ्याचे, इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. हा लोटी गळा तयार होणार नाही, हा बरोबर असा तुमचा गोल गळा तयार होईल. टक्स पडल्यावर बरोबर गोल गळा तयार होईल. माझ्या मैत्रिणींनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, आपल्या छातीच्या मापानुसार आपण शोल्डर आणि गळा टाकत असतो, पण आपला मागचा गळा जर मोठा असेल तर आपल्याला हे बदल करावे लागते. समजा गळा जर जसा जसा आपला गळा वाढत गेला तसा तसा आपल्याला गळ्यामध्ये कमी करावे लागते आणि मुंड्याच्या साईडला शोल्डरमध्ये कमी करावे लागते. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.